ऐसे लावी म्हणा पिशे गोविंदाचे. गोविंदाचं चिंतन करायचा, राग शांत होतो. म्हणा बरं एकदा गोविंद, सर्वांनी गोविंद म्हणा. कसं वाटलं बरं तुम्हाला? हा खरंच ना, म्हणा एकदा म्हणा पुरुष मंडळी, गोविंद गोविंद म्हणा लागली या छंद. एकदा सवय लावा तुम्ही, आपोआप सवय. शिवी देताना सुद्धा एखाद्या वेळेस असतो महाराज. प्रत्येकाला भगवंताने कामं दिलेले, मला कथा कीर्तन करायचं, तुम्हाला दूध डेअरीला घालायचं, घास कापायचा, नाही प्रत्येकाला कामं दिले ना भगवंताने. हा, एखाद्या शिवी द्यायचं काम दिलं असून सकाळी उठल्या उठल्या, मग गोविंद म्हणा ना, हरी म्हणा, हर म्हणा. सांगू तुम्हाला, एवढे संकट आले तरी नाव सोडलं नाही नारायण नारायण नारायण. कडा लोट करा त्याला. नेलं ना महाराज शिपायाने. अहो ते शिपाई दयाळू होते हो, इतकं गोंड सारधी कोवळ लेकरू, पाच वर्षाचं हो, त्याला अजून व्यवस्थित जग कळलं नाही, अशा लेकराला कडालोट करायला घेऊन गेले. प्रल्हादा अरे अजून तरी सुधर बाबा, बंद कर नारायणाचं नाव. चाल म्हणले, आम्हाला आज्ञा आहे तुझ्या वडिलांची, आता कडालोट करावं लागेल, आम्ही सेवक आहोत, काय करावं, किती गोड लेकरू आहे, समजूत घालतायत प्रल्हादाची. पण तो नाही, तुम्ही नारायण म्हणा, त्यांना म्हणायचं तुम्ही सुद्धा नारायण म्हणा. कडालोट केलं त्याला, कडालोट केलं, कड्याहून उंचावून खाली टाकून दिलं त्याला, उंचावून खाली फेकलं त्याला. चौदा मजली बंगल्यावरून खाली टाकलं बाळाला. काय होईल त्याचं, राहील का ते? असा उंच कडा होता पर्वताचा, त्याच्यावरून खाली ते टाकलं त्याला, खाली टाकलं, पण नारायण नारायण म्हणतेच खाली आला. मग भगवंताचं मुखात नाव काही होईल का त्याला? होईल का काही कोणाला? वाघ येऊ द्या ना, काही होईल का त्याला? नाही महाराज. देव राखी तया मारील कोण, तुकोबाराचा पुरावा देतो. न मोडे काटा हिंडता वन, त्याला काटा सुद्धा मोडत नाही. भगवंताची जर कृपा झाली तर, या जन्मामध्ये नाही भगवंताची कृपा करून आली तर हा निष्फल वायाला गेला समजायचा मनुष्य जन्म आपला. भगवंताची कृपा झाली पाहिजे, याच्याकरता परमार्थ करा. नाही जमलं तर पुण्य तरी मिळेल आपल्याला, असा परमार्थ करा. बाकीच्या गोष्टी बाजूला टाका. रक्षण झालं प्रल्हादाचं. पुन्हा म्हणले तो तर आहे जिवंत, उलट त्याला अगदी फुलासारखं झेललं परमात्म्याने, रक्षण झालं. मग पुन्हा वडिलांची आज्ञा, याला उकळत्या तेलाच्या कढईत टाका. कोणत्या? उकळत्या. प्रल्हादाला उकळत्या तेलाच्या कढईत टाकण्यात आलं. उकळू दिलं तेल अगोदर. तेल तापलं का नाही कसं पाहतात आजी? आता पोऱ्या तळायच्या, नाही का? मग आता कसं पाहतात? तेल तापलं की नाही कसं पाहावं लागतं? तुम्ही पुऱ्या करता का नाही? का आमच्याकडे आलं ते बी आता? हा, थोडं पाण्याचा शिपका मारून पाहतो, जुना जुना. आताचे काय माहिती अलीकडे बोट घालून पाहत्या का काय, उकळलेलं तेल त्याच्यात त्याला टाकलं. सांगू, नारायणाचं चिंतन असल्यामुळं चंदनापेक्षा, हे चंदन लावलं की नाही याच्यापेक्षाही शीतल थंड. आता थंडी वाजते का, एवढं थंड तेल प्रल्हादाला लागलं. ते तेलच थंड होऊन गेलं महाराज. प्रल्हादाचा स्पर्श झाला, भक्ताचा स्पर्श झाला की ते शांत होऊन गेलं, शीतल झालं, थंड झालं तेल. आता काय करायचं? प्रल्हाद तर पाहू लागला उकळतं त्याला, काही होत नाही. आता काय करायचं? सर्व उपाय संपले म्हणले. आता हत्तीच्या पायाखाली, हत्तीच्या पायाखाली देऊन बघा, हत्ती आणला, उन्मत हत्ती, आणि दे पाय. तो मौत होता ना अंकुश घेऊन त्याला असा मारायचा, दे पाय त्याच्या अंगावर. प्रल्हाद खाली पडलेला, त्याच्यावरून पाय उचलला, पाय देणार. हत्तीनं विचार केला, अरे याने तर माझं पूर्वज वाचवले, नाही तर मी कशाला जन्माला आलो असतो आज. कोण? गजेंद्र. भगवंताने गजेंद्र वाचवला आणि त्या भगवंताचं नारायणाचं नामस्मरण हा त्याचा भक्त आहे, याला मारलं तर कसं होईल? उलट त्या हत्तीने दंडवत घातला प्रल्हादाला, खाली बसला हत्ती. बघा नारायण नामाचं चिंतन बघा किती ताकद आहे महाराज नारायण नामामध्ये. झालं, आता काय करायचं? काळजी वाटू लागली हिरण्यकशिपूला, या मुलाने असं कसं जन्माला आलंय आपल्या कुळात. काय तुला दोष देऊ लागला पत्नीला, काय जन्माला घातलं म्हणले आपल्या कुळाला दूषण. देवाचं नाव घेतं, सारखं देवाचं नाव घेतं. आपलं पोरग जर सारखं मंदिराकडे जाऊ लागलं, हरिपाठाला जाऊ लागलं तर काही खरं नाही. आता हे पोरग संसार नाही करायचं असं वाटतं, जाऊ नको मंदिराकडे असं म्हणून आपण म्हणून महाराज आपली संस्कृती आहे. सर्व सोपं सांगू का, संपत्ती बंगला गाडी कमावण्यापेक्षा लेकरांकरता संस्कार चांगले कमवा, ही सर्वात मोठी संपत्ती आहे. नाही तर तुम्हाला उद्या टाटा बाय बाय निघले अमेरिकेला, तुमचा बंगला तुम्हालाच दोघाला म्हातारा म्हातारीला. ध्यानात राहू द्या जरा, संस्कार चांगले करा आणि दान कर्म करत जा. अशा नामसप्तामध्ये मंदिराकरता, एखाद्या शाळेकरता द्यायचा जरा दान धर्म. एखादं झाड दरवर्षी लावा, हो दे जरा खर्च त्याला, महाराज तुम्हाला पुण्य मिळेल. सामाजिक क्षेत्रात मदत करा, पुण्य मिळेल का नाही? परोपकार करा थोडा. शेवटला आत्याला कळलं, म्हणजे हिरण्यकश्यपूच्या बहिणीला कळलं, हे ती आली तिथं, ती असुरीच होती मायावी. तिने एवढं तप केलं होतं आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं होतं. ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं होतं तिनं, बघा किती हुशार होती प्रल्हादाची आत्या. आत्या तिचं नाव होलिका. तिचं नाव काय होतं? मग तिला फोन लावला, लगेच आली. आल्यानंतर काय रे दादा, म्हणले मला काळजी, म्हणले माझा मुलगा देवाचं नाव घेतो असं. मग मी सर्व प्रयत्न केले ताई अक्का, अरे त्याला सर्व प्रयत्न केले मारण्याचे, कडालोट करून बघितलं, हत्याच्या पायाखाली दिलं, त्याला उकळत्या तेलाच्या कढईत टाकून बघितलं, पण पोरग कार्ट मरतच नाही. कसं मरेल हो? ज्याचा स्वीकार भगवंत करतो ना तो मरत नाही, ज्याचं रक्षण परमात्मा करतो. शेवटला मी हातबल झालो, आता काय करायचं? म्हणले काय नाही, तू काळजी करू नको, मी तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि वरदान घेतलं ब्रह्मदेवाकडून. काय? मला अग्नी जाळू शकत नाही. कोण म्हणली? बहीण आत्या प्रल्हादाची होलिका. ठीक आहे म्हणले, मग मी करते म्हणले त्याचं काम, मारायचं ना त्याला, काही अडचण नाही. चिता पेटवली आणि प्रल्हादाला मांडीवर घेतलं तिनं आणि त्या चितेत जाऊन बसली आणि द्या अग्नी लावून द्या. मग ते शेजारी पाजारी बाजून होते रे शिपाई, त्यांनी दिला मोठा भडकाव करून, मला काय नाही होत, मला काय नाही होत म्हणले, ते मरण म्हणले, त्याची राख होईल, मला काय नाही होत. अशी बसली त्याला मांडीवर घेऊन, बाळा बस हा बस. ते त्याला काय बाळा बस ना आत्यान कोण काय संबंध महाराज, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन, त्याला काय घेणं देणं महाराज या नात्यागोत्याचं, तो त्या पलीकडे गेलेला असतो भक्त, त्याचा काही संबंध नसतो कुळगोत्राशी. तो नारायण नारायण करीत आपला पडला मांडीवर. झालं काय, तेवढ्यात बापाचा फोन आला. कोणाला? तुम्ही काल नाही ऐकलं का? ब्रह्मदेवाचा बाप भगवान श्री हरी विष्णू. विष्णूने फोन लावला, ताबडतोब ब्रह्मदेवाला सांगितलं, पोरा तुझे होलिकाला वरदान दिलं ना, आत्ताच्या आत्ता काढून घे, ते माझा भक्त आहे, त्याला मारू राय मारते म्हणले, वरदान काढून घे. आता बापाचा फोन आल्यावर पोराला ऐकावं लागेल का नाही ऐकावं लागेल? ऐकावं लागेल का नाही ऐकावं? पोरग कोणाचं आहे? आपलं आहे का? आपलं आहे का ते? नाही ना. लगेच ठीक आहे पिताश्री, वरदान काढून घेतलं. झालं उलट, अग्नीने अग्नीने त्याला जाळायचं तर हीच जळायला लागली, हिलाच उष्णता दाह होऊ लागला, हीच जळू लागली. आणि तो आपला भजन करतो, नारायण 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 नारायण. पाहिलं तो होलिका जळून राख झाली आणि हा शाबूत, आणि खाली राख व्हायची ना तर खाली फुलं आणि त्याच्यावर पडला झोपल्याला शेवटला, काही शिल्लक राहिलं नाही, होलिका जळून गेली. म्हणून हुताशिनी पौर्णिमा येते बघा, आता पुढे येईल. कोणती पौर्णिमा? हुताशिनी. हुताशिनी पौर्णिमाला होळी साजरी करतो आपण, शिमगा.
होळी होळी हा पुढचा महिना येतो आता पुढे तो एक दोन महिने अजून शिल्लक आहे. म्हणजे ती होळीचा सण म्हणून त्या दिवशी साजरा केला जातो. आता लक्षात आलं का? हा बोंबलावं लागता. आता बोंबलतच नाही, आता घरीच बोंबलत येत, नाही तर मोबाईलवर बोंबलत येत, नाही तर गावात बोंबलत येत. पण चला आता तिकडं जात नाही. शेवटला हिरण्यकश्यपूला वाटलं आता काय करायचं. शेवटला त्याला बोलून घेतलं मुलाला, सांग म्हणले तुझा नारायण कुठे आहे? ते म्हणले पिताश्री कणकण में है भगवान, कणाकणात माझा नारायण आहे. कणाकणात नारायण आहे तुझा, इथे आहे का? म्हणलं हो. माईक मध्ये आहे का? एकनाथ भाऊ हा, म्हणून तर आवाज तुमच्यापर्यंत येतोय. हा, लक्षात राहू द्या, देव माझा म्हणा, विठ्ठल माझा म्हणा, पण माईक माझा म्हणू नका. माईक आपला आहे का? आता मी म्हणलं एकनाथ भाऊ माझ्या माईकला आवाज द्या ना, मी म्हणलो. आता माईक माझा आहे का त्यांनी आणलेला आहे? शिवाजीराव त्यांनी आणलेला. पण मी काय म्हणलो, माझ्या माईकला आवाज नाही असं म्हणलो, आवाज द्या. नाही आता नका देऊ, दिलेला क्लिअर आहे. नाही खरंच चांगलं करीन दत्तात्रय भगवान, चांगलं करीन, आवाज चांगला द्यायचा मला. <laughs> मी म्हणलं तुम्हाला समजा माझ्या माईकला आवाज द्या, माईक माझा आहे का? गडाख दादा माझा माईक आहे का? मग माईक कोणाचा आहे? त्यांचा आहे. बिचाऱ्यांनी किती मला मागाचा आऊजाचा माईक लावलाय आणि मी म्हणतो माझ्या माईकला आवाज, माईक माझा आहे का? आणि मी जर माईक माझा म्हणलं आणि खिशात कथा झाल्यावर टाकून घेऊन गेलो तर ते काय म्हणतील? नाही का? असंच आहे ना महाराज, संसार असाच आहे. बंगला निमित्तापुरताच आपला आहे. माझा म्हणायचा नाही, गाडी माझी म्हणायची नाही, व्यवहारापुरती माझी म्हणा, पण ते माझं नाही. सांग म्हणले तुझा नारायण कुठे आहे? वा काय वाक्य हिरण्यकशिपूचं, तुझा नारायण तुझा देव कुठे आहे सांग. काय भाग्यवान आहे भक्त प्रल्हाद. तुझा देव म्हणजे त्याचा देव नाही का? तू मानितच नाही ना, म्हणून त्याचा देव नाही. सांग कुठे आहे? तो लिहित आहे, याच्यात आहे, म्हणले व्यासपीठात आहे, ग्रंथात आहे, माईकमध्ये आहे, शिंतमध्ये आहे, तबल्यामध्ये आहे. कैलास महाराज आवाज द्या ना.
हरिव्यापक सर्वत्र समान
जय हो.
हो, प्रेम ते प्रगट होही मैं जाना.
सिया राम सिया राम जय जय
हो, हरिव्यापक सर्वत्र समान हो, प्रेम ते प्रगट होही मैं जाना.
राम. सिया राम सिया राम जय जय
राम राम सिया राम सिया राम जय जय राम जय जय राम जय जय राम. श्री गुरुदेव दत्त भगवान की.
महाराज सांग म्हणले या खांबात आहे का? हो म्हणले, या खांबात सुद्धा माझा नारायण आहे. लात मारली पहिली खांबाला, गदा घेतली, गदानेच दोन भाग
खांबावरी लाथ मारिली दुर्जने, हो खांबावरी लाथ, खांबावरी लाथ मारिली दुर्जने, स्तंभे नारायण प्रगटले, स्तंभे नारायण नारायण स्तंभे नारायण नारायण स्तंभे नारायण प्रगटले, स्तंभे नारायण प्रगटले.
हा
हे रोमने काष्टी पाषाणे सकळ, हो रोमने काष्टी, रोमने काष्टी पाषाणे सकळ. श्री गुरुदेव दत्त भगवान जय.
भगवान की जय.
कशात नाही, सर्वत्र आहे. तुळशीदासजींनी केलेलं वर्णन सर्वत्र सदा सम समता. परमात्मा कुठं नाही असं जागा शिल्लक नाही, म्हणून सावधान, परमात्मा सर्वत्र आहे. खांबातून प्रगट झाले परमात्मा. कसे प्रगट झाले माहितीये का? नर नाही आणि पशु नाही, स्त्री नाही, पुरुष नाही, दैत्य नाही, देव नाही. बर सांगू कधी झाले? दिवसा नाही, रात्री नाही, शस्त्र हातात घेतलं नाही, अस्त्र नाही, घरात नाही आणि दारात नाही, का का नरसिंह अवतार का घेतला परमात्म्याने? मारता नसता आलं का सुदर्शन सोडून? असं प्रकट व्हायचे काय कारण होतं? तर त्याचं कारण होतं हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाकडून असं वरदान घेतलं. पहिल्यांदा तर हिरण्यकश्यपू म्हणाला मला अमरच करून टाका. म्हणले तसं करता येणार नाही, अमरपद मी देऊ शकत नाही, कारण मीच अमर नाही. या मृत्यूलोकातला नियम आहे, उपजेते हा, म्हणून मी तुला अमरपद करून देऊ शकत नाही, दुसरं काही माग मी द्यायला तयार आहे. मग हिरण्यकश्यप हुशार होता, त्याने सांगितलं ठीक आहे, मग ऐका ब्रह्मदेवा, मी मला दिवसा मरण नाही आलं पाहिजे, रात्री मरण नाही आलं पाहिजे, स्त्रीकडून मरण नाही आलं पाहिजे, पुरुषाकडून मरण नाही आलं पाहिजे, देवाकडून मरण नाही आलं पाहिजे, ऐका ना, पशुकडून मरण नाही आलं पाहिजे, शस्त्रांना नाही मेलं पाहिजे, अस्त्रांना नाही मेलं पाहिजे, घरात नाही मेलं पाहिजे, दारात नाही मेलं पाहिजे, काय गंमत आहे महाराज, वर नाही मेलं पाहिजे, खाली पाताळात नाही मेलं पाहिजे. असं मागायचा जरा काय काय मागत ये, बोरला पाणी द्या, आजी मागती नातू द्या, काय मागलोय महाराज, नातू होतो म्हातारी जाती, काय उपयोग झाला त्या आयुष्य होऊन? काय गंमत होती बा ना. हिरण्यकशिपून एवढे वरदान मागून घेतले आणि सांगितलं ठीक आहे तथा असतो. ब्रह्मदेव म्हणले काय अडचण नाही, दिलं वरदान. मग हे वरदान मोडू नये बापाचं, हा मुलाचं, ब्रह्मदेवाचं. म्हणून परमात्म्याने चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याचे खाणी मुकुट सकळामणी धन्य तुची विठोबा. चतुरे परमात्मा, चतुरा तो चतुरा राव. आपण किती चतुर महाराज म्हणतो, आमचा साडू लय चतुर महाराज. अरे तो साडू एवढा चतुर आहे तर ज्या साडूला निर्माण केलं ते किती चतुर असेल. हा लय शांत चतुर आहे, त्याच्या पुढे नाही चालत. त्याने असं केलं, ऐका ना, दिवसा मारलं नाही हिरण्यकश्यपूला, रात्री मारलं नाही, बाहेर मारलं नाही, घरात मारलं नाही, आकाशात मारलं नाही, पाताळात मारलं नाही, सांगू अस्त्राने मारलं नाही, शस्त्राने मारलं नाही, दैत्याने मारलं नाही, स्त्रीने मारलं नाही, देवाने मारलं नाही, रूपच असं घेतलं नरसिंह. कळलं का? मुख कोणाचं? सिंहाचं. नख कोणाचे? सिंहाचे. आणि शरीर खाली कोणाचं? पुरुषाचं. हा बरं बघा ना तुम्ही, घरात मारला का? नाही. दारात मारला का? नाही. कुठं? उंबरेवर घेतला, उंबऱ्यावर. नीट ध्यानात असू द्या आणि घराला उंबरे बसवत जा. काय टेक्निकल आणलं कोणी कोणास ठाऊक. आता मी आता मला बोलायला वेळ नाही, उंबरा काय करतो मी, पेशंट स्वतंत्र असलं का वास्तू शांतीचं कीर्तन मग सांगत उंबरा काय करतो. चला, उंबऱ्यावर घेतलं आणि उंबऱ्यावर खाली नाही ठेवलं देवाने, नरसिंह रूपाने भगवंताने खाली नाही ठेवलं, मांडीवर घेतलं, असं मांडीवर टाकला, असा टाकला आणि असे नख मध पोटात घातले आणि तार दिशी हिरण्यकश्यप फाडला, मारला. शांत होत नव्हतं रूप, शांत होत नव्हतं भगवंताचं रूप. भक्ताला बघितलं, प्रल्हादाला जवळ घेतलं, महाराज पापा घेतला, गोंजारलं प्रल्हादाला आणि सांगितलं माझ्या भक्ताच्या करता नाही तर मग कोणा करताय? हा जर त्रास देत असेल, हम्म पहिलं तर मूळ भक्ताला ते आवडतच नाही. आवडे जन धन माता पिता आवडतच नाही. पण परमार्थाला प्रतिबंध जर कोणी करत असेल मग तो गुरु असला तरी त्या गुरुचं नका ऐकू. देव मिळणार आहे ना तुम्हाला, आणि गुरु आडायत असेल नका ऐकू त्याचं. देव मिळतोय ना, देव प्राप्त होतोय ना, देव भेटणार आहे ना, तर मग त्या गुरुचं सुद्धा नका ऐकू. मी नाही बोलत हा, राग राग माझ्याकडे नका बघू, बघा कॅमेऱ्यासमोर सांगतो. न म्हणावे आयुष्य गुरुचे वचन, तुकोबाराय सांगतात, जेणे नारायण अंतरे तो आळ आला म्हणून फोडियला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. पुरावा देतो हा, पुरावा नंबर एक, पुरावा नंबर दोन, दोन्ही पुरावे दिले तुम्हाला. म्हणून असं या हिरण्यकश्यपूला जरी पिताश्री होता पण दया दाखवली नाही देवाने, म्हणून नरसिंह अवतार धारण केला. हा झाला चौथा अवतार. कळलं का आता किती झाले अवतार? चार. मत्स्य, कश्यप, वराह आणि नरसिंह. पुढे पाचवा वामन अवतार. वामन अवतार कशा करता घेतला माहिती ना? कशा करता? आता मी तिथं थांबत नाही, पुढे जायचं मला. श्रीमद भागवतात आपण ऐकतो तीन पाच.